रेल्वे स्टेशनवरून देवरुखला जाणारी बस आहे आणि या बसमध्ये पब्लिक बघू शकता किती बसलं आहे. हे ड्रायव्हरांच्या बाजूलाच एवढी पब्लिक आहे. आणि काय होतं, मांडवी आणि सिंधुदुर्ग पॅसेंजर या एकत्र येतात 1 वाजता आणि ह्या दोन्ही बसचं पब्लिक या STला असतं आणि साधारणतः किती 600 ते 700 लोक उतरतात आणि 60 ते 70ची कॅपॅसिटी आहे या STची आणि या STवर खूप लोड असतो. नेहमी असतो का ड्रायव्हर काका? लोड नेहमी असतो. तरी बिचारे ड्रायव्हर आणि कंडक्टर हे समजूतदार आहेत, सगळ्यांना घेतात. आणि देवरुखपर्यंत जे प्रवासी या बसने प्रवास करत असतात तरी ST जे आपलं संगमेश्वरचं डेपो आहे, ST depot किंवा देवरुख डेपो, यांनी याची नोंद घ्या आणि 2 तरी बस रोज इथे रेल्वे स्टेशनला पाठवा, जेणेकरून पब्लिकचा चांगला प्रवास होईल. नाहीतर अशा प्रकारे आम्हाला प्रवास करावा लागतोय. मुंबईमधून पण आम्ही सर्वजण त्या पॅसेंजरने उभे राहून येतो आणि इथे अजून डेंजर परिस्थितीत आम्हाला प्रवास करावा लागतोय.